दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यापासून पंकजा मुंडे एक प्रकारे राजकीय विजनवासात गेल्या होत्या. मधल्या काळात प्रत्येक विधान परिषदेची निवडणूक आणि राज्यसभेची निवडणूक यायची तेव्हा तेव्हा पंकजा मुंडेंच्या नावाची चर्चा व्हायची, पण प्रत्येक वेळी त्यांचा पत्ता कट झालाय. त्यामुळे कुठंतरी त्या पक्षामध्ये नाराज आहेत आणि त्यांना पक्षातनं साईडलाईन केलंय अशा बातम्याही समोर आल्या. याशिवाय त्या भाजपला रामराम ठोकत दुसऱ्या पक्षामध्ये सुद्धा जातील अशा देखील चर्चा रंगवण्यात आल्या. पण पंकजा मुंडे यांनी प्रत्येक वेळी या सगळ्या चर्चांचं खंडन करत काहीही झालं तरी आपण भाजप सोडणार नाही अशी भूमिका घेतली. त्यांच्या पक्षनिष्ठतेचं बक्षीस म्हणून भाजपनं यंदा त्यांना बीडमधनं लोकसभेचं तिकीटही दिलं. पण लोकसभेत जातीय समीकरणं ही बदलल्यामुळं त्याच पद्धतीनं मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षामुळे पंकजा मुंडे यांचा पुन्हा एकदा पराभव झाला. यानंतर आता पंकजा मुंडेंना राज्यसभेवरती पाठवलं जाणार अशा चर्चा चालू झाल्यात. पियुष गोयल आणि उदयनराजे भोसले यांनी लोकसभेच्या निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर त्यांची राज्यसभेची जागा ही रिक्त झाली आहे. त्यापैकी एका जागेवरती पंकजा मुंडेंची वर्णी लागण्याची शक्यता ही वर्तवण्यात येते. पंकजा मुंडे यांना केंद्रीय नेतृत्वाकडून राज्यसभेचं तिकीट देण्यासाठी हालचाली सुरू झाल्यात असंही सांगण्यात येत आहे. त्यातही देवेंद्र फडणवीस त्यांच्यासाठी आग्रही आहेत अशा देखील बातम्या सध्या चालवल्या जात आहेत. पण दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा आणि चोवीस मध्ये लोकसभेची निवडणूक हरल्यानंतर सुद्धा पंकजा मुंडेंना भाजप राज्यसभेवर का पाठवू पाहतंय? मुंडेंना राज्यसभेवरती पाठवत भाजपला नेमका कोणता डाव साधायचा आहे, पाहुयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पंकजा मुंडेंना राज्यसभेवरती पाठवून भाजप पहिला डाव साधू पाहतंय तो म्हणजे राज्यामध्ये ओबीसी नेतृत्व देण्याचा. महाराष्ट्रात सध्या मराठा विरुद्ध ओबीसी यांच्या संघर्षाचा दुसरा अंक चालू झालाय. मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण देण्याची आपली मागणी आजही लावून धरली आहे. यासाठी त्यांनी सरकारला आता एक महिन्याचा अल्टिमेटमही दिलाय. पण दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसीमधनं आरक्षण देऊ नये यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी वडीगोद्री इथं आमरण उपोषण सुरू केलंय. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी आरक्षणाला धक्का कसा बसणार नाही हे सरकारनं लेखी द्यावं अशी मागणी तिथल्या आंदोलनकर्त्यांनी केली आहे. यामुळे राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी या संघर्षाचा पार्ट दोन जो आहे तो पेटलेला पाहायला मिळतोय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं आधीच भाजप आणि पर्यायानं महायुतीमध्ये जे बॅकफुटला ते गेलेले आहेत ते लोकसभेत आपल्याला दिसून आले. लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना मराठा आरक्षणासंदर्भात जोरदार फटकाही बसलाय. त्यामुळे आधीच भाजपवरती मराठा समाजाचा रोष असताना आता ओबीसी समाजाचा रोष ओढावून घेणं भाजपला परवडणार नाहीये. त्यामुळे ओबीसी समाजाचा हा रोष कमी करण्यासाठी पंकजा मुंडेंना राज्यसभेवरती पाठवण्याचा पर्याय भाजपचं हायकमांड स्वीकारू शकतं. कारण सध्या महाराष्ट्रात छगन भुजबळांनंतर ओबीसी चेहरा म्हणून पंकजा मुंडे यांच्याकडे पाहिलं जाते. बीड लोकसभा मतदारसंघात सुद्धा मराठा विरुद्ध ओबीसी वाद उफाळून आला होता.
तेव्हापासून पंकजा मुंडे यांचं ओबीसी नेतृत्व जे आहे ते प्रकर्षाने पुढे आल्याचं दिसतं. त्यामुळे सध्याची राजकीय परिस्थिती पाहता, आगामी विधानसभेची स्ट्रॅटेजी पाहता भाजप पंकजा मुंडेंना राज्यसभेवरती पाठवू शकतं असं म्हटलं जातंय. त्यांना राज्यसभेवरती पाठवत ओबीसी वोट बँक अबाधित ठेवण्याचा भाजपचा डाव असू शकतो. भाजपचा दुसरा डाव असू शकतो तो म्हणजे पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन करण्याचा. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यापासून पंकजा मुंडे यांना सातत्याने डावललं गेल्याची भावना मुंडे समर्थकांमध्ये आहे. अनेकदा त्यांचं राजकीय पुनर्वसन करण्याचा मुद्दा हा पाच वर्षांमध्ये चर्चेत आला, पण त्यांना सातत्याने डावलण्यात आलं. अलीकडेच काँग्रेसमधनं भाजपात आलेल्या अशोक चव्हाणांना लगोलाग राज्यसभेवरती संधी देण्यात आली, पण पंकजा मुंडेंना संधी मिळाली नाही. त्यामुळे उपऱ्यांना संधी दिली जाते पण निष्ठावंतांना डावललं जातं असा संदेश भाजपच्या कोर कार्यकर्त्यांमध्ये गेलाय. सध्या बीडमध्ये पंकजांच्या राजकीय अस्तित्वावरून चार जणांनी आपलं आयुष्यही संपवलंय. मुंडे महाजन घराणं राजकारणाच्या पटलावरनं नष्ट करण्याचा भाजपचा डाव आहे असा समज सध्या भाजपच्या आणि मुंडेंच्या समर्थकांमध्ये निर्माण झालेला दिसतोय. त्यावरनं हे समर्थक आक्रमक होत आहेत. आता हीच नाराजी जर दूर करायची असेल तर भाजप सध्या पंकजा मुंडेंना राज्यसभेवरती घेऊ शकतं, कारण पंकजा मुंडे आणि गोपीनाथ मुंडेंना मानणारा मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे. अनेकदा पंकजा मुंडेंच्या राजकीय पुनर्वसनाच्या चर्चा होत राहतात, पण त्यांना आता राज्यसभेवरती घेऊन हाच डाग पुसण्याचा प्रयत्न भाजपचा असू शकतो. भाजपचा तिसरा डाव असू शकतो तो म्हणजे विधानसभा निवडणुकीतला संभाव्य वाद मिटवण्याचा. परळी विधानसभा मतदारसंघ कायमच मुंडे कुटुंबाचा बालेकिल्ला राहिलाय. इथनं सातत्यानं मुंडे कुटुंबातले सदस्य हे निवडून येत आहेत. एकोणीस मध्ये इथला सामना भाजपच्या पंकजा मुंडे विरुद्ध राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे असा झाला होता. त्यात धनंजय मुंडेंनी बाजी मारत पंकजांचा पराभव झाला. तेव्हा धनंजय मुंडे हे काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीचा भाग होते, पण आता ते अजित पवार गटासोबत महायुतीत आलेले आहेत. याशिवाय ते कॅबिनेट मंत्री सुद्धा आहेत. दुसऱ्या बाजूला पंकजा मुंडेंचा लोकसभेत पराभव झालाय, त्यामुळे त्यांच्या वक्तव्यावरनं त्या विधानसभेला उतरू शकतात असं म्हटलं गेलं. पण पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे दोघेही महायुतीचाच भाग असल्यानं परळी विधानसभेची जागा कोणाला सोडायची यावरनं मुंडे बंधू भगिनींमध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. महायुतीतला हा संभाव्य वाद टाळायचा असेल तर दोघांपैकी एकाला राज्यसभेवरती पाठवणं गरजेचं आहे. अशात पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर संधी दिली जाण्याची शक्यता ही सध्या वर्तवण्यात येते. पंकजा मुंडेंना राज्यसभेवर घेण्यात भाजपचा चौथा डाव असू शकतो तो म्हणजे त्यांच्या रूपात मराठवाड्यात नेतृत्व निर्माण करणं. लोकसभा निवडणुकीत भाजपची मोठ्या प्रमाणात पिछेहाट झाली. महायुतीनं राज्यात मिशन पंचेचाळीस प्लसची घोषणा खरी केली, पण त्यांना अवघ्या सतरा जागा मिळाल्या. त्यातही भाजपला केवळ नऊ जिंकता आल्या. भाजपला सगळ्यात जास्त फटका बसलाय तो विदर्भ आणि मराठवाड्यात. मराठवाड्यात गेल्या निवडणुकीत भाजपकडे लातूर, बीड, नांदेड आणि जालना या चार जागा होत्या.
पण यंदा या चारही जागा भाजपला गमवाव्या लागल्यात आणि मराठवाड्यातला भाजपचा स्कोअर हा शून्य आहे. छत्रपती संभाजीनगरची एकमेव जागा वगळता मराठवाड्यातल्या सगळ्या जागांवर महायुतीचा सुद्धा पराभव झालाय. त्यामुळे महायुतीकडे मराठवाड्यात एक आणि भाजपकडे या ठिकाणी शून्य जागा आहे. मराठा आरक्षणाच्या फॅक्टरमुळे युतीचा इथं पराभव झाल्याचं सांगितलं जात आहे, पण इथलं भाजपचं नेतृत्व सुद्धा काही प्रमाणात अपयशी ठरल्याचं दिसतं. मराठवाड्यातनं राज्यसभेवर पंकजा मुंडेंचं नाव चर्चेत असताना त्यांना डावलत मुंडे समर्थक असणाऱ्या भागवत कराडांना मागे भाजपनं संधी दिली होती. लोकसभा निवडणुकीत त्यांच्याकडे हिंगोली लोकसभेची जबाबदारी सुद्धा होती, पण या लोकसभेत महाविकास आघाडीचा उमेदवार सहाच्या सहा विधानसभेत लीड मिळवून निवडून आलाय. कराड यांच्या मागे जनमताचा अभाव असल्याचंही या ठिकाणी प्रकर्षाने जाणवलं. अशा स्थितीत आता भाजपला मराठवाड्यात भक्कम आणि जनमत असणाऱ्या नेतृत्वाची गरज आहे आणि हीच गरज पंकजा मुंडे पूर्ण करू शकतात, कारण बीड जिल्ह्यात गोपीनाथ मुंडे यांची अजूनही क्रेज कायम आहे. याशिवाय पंकजा मुंडेंना मानणारा एक मोठा वर्ग सुद्धा मराठवाड्यात आहे आणि हीच बाब लक्षात घेता आता भाजप यावेळी पंकजा मुंडेंना राज्यसभेवर संधी देऊ शकतं आणि मागच्या वेळी झालेली चूक सुधारू शकतं असं म्हटलं जातंय. आता यानंतर भाजपचा पंकजा मुंडेंना राज्यसभेवर घेण्याचा शेवटचा डाव असू शकतो, तो म्हणजे महाराष्ट्रात समांतर नेतृत्व उभं करणं. सध्या महाराष्ट्रात भाजपचं नेतृत्व हे देवेंद्र फडणवीस करतायत, त्यांच्याशिवाय भाजपमधलं पानही महाराष्ट्र भाजपात हलत नाही असं म्हटलं जातं. उत्तम प्रशासक आणि उत्तम संघटक म्हणून फडणवीसांची ओळख आहे, यातनं त्यांच्याकडे राज्यातलं भाजपचं नेतृत्व सोपवलं होतं. पण आता पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलंय. पक्षफुटीच्या मुद्द्यावरनं देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा काही प्रमाणात मलिन झाली आहे. मी पुन्हा येईन म्हणालो होतो, आता दोन पक्ष फोडून आलंय असं वक्तव्य फडणवीसांनी केलं, जे त्यांना बॅकफूटवरती घेऊन जाणार ठरलं. याशिवाय लोकसभेच्या निवडणुकीतल्या दारुण पराभवानंतर फडणवीसांनी मला उपमुख्यमंत्रीपदातनं मुक्त करा, मला सरकारमधनं मुक्त करा असं वक्तव्य करत हायकमांडकडे तशी मागणी सुद्धा केली. पण भाजपकडे तेव्हा फडणवीसांना सोडून कोणताच ऑप्शन नव्हता, त्यामुळे त्यांनी आता फडणवीसांना पदावर कायम राहण्याची सूचना केली आहे. पण आता राज्यात भाजपला पर्यायी नेतृत्व उभं करण्याची गरज आहे असं म्हटलं जातंय. त्यामुळे राज्यात फडणवीस विरोधी गटाला बळ देण्याचं कामही होताना दिसतंय. अलीकडेच एकनाथ खडसेंनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकत ते आता पुन्हा भाजपमध्ये येणार आहेत. याशिवाय त्यांच्या सून रक्षा खडसे यांना केंद्रामध्ये सध्या राज्यमंत्रीपद बहाल करण्यात आले. आता नुकतीच रक्षा खडसे आणि एकनाथ खडसे यांनी अमित शहांची दिल्लीत भेटही घेतली आहे. त्यामुळे लवकरच त्यांचा भाजपमध्ये अधिकृत प्रवेश होणार हे फिक्स आहे. त्यांना आता पक्ष संघटनेची जबाबदारी सुद्धा मिळू शकते. अशा परिस्थितीत महाराष्ट्रात समांतर किंवा पर्यायी नेतृत्व म्हणून पंकजा मुंडे यांना देखील राजकीय बळ दिलं जाऊ शकतं. काही दिवसांपूर्वी झालेल्या भाजपच्या बैठकीत पंकजा मुंडेंची उपस्थिती यामुळे चर्चेत आली होती. त्यासाठीच आता पंकजा मुंडे राज्यसभेवर जाऊ शकतात असं म्हटलं जातंय. एकूणच राज्यातली सध्याची राजकीय परिस्थिती, लोकसभा निवडणुकीत भाजपची झालेली पिछेहाट आणि त्याच पद्धतीनं विधानसभा निवडणुकीत यशस्वी होण्याचं टार्गेट, निष्ठावंतांना बळ देण्याची गरज म्हणूनच भाजपला भासतीये असं म्हटलं जातंय. आता याचाच एक भाग म्हणून पंकजा मुंडेंना राज्यसभेवरती पाठवलं जाऊ शकतं.
त्यामुळेच त्यांच्या राज्यसभेवरती जाण्याच्या चर्चांनी सध्या जोर पकडलाय. तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडेंना राज्यसभेवर घेण्याचा निर्णय भाजपचं हायकमांड घेईल का आणि हा निर्णय त्यांच्यासाठी फायद्याचा ठरेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.